तर नमस्कार गावाल्यानो, रानभाजी मालिकेमध्ये आप पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण चौथी रानभाजी पाहणार आहोत, जी फक्त पावसाच्या पाण्यावरच उगवून येते आणि ती भाजी काय ते आपण पाहणार आहोत. पण रानभाजी मालिका सुरू करण्याचं एक महत्त्वाचं कारण होतं म्हणजे रानभाज्यांची माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी, त्याचे गुणधर्म काय, त्याचे औषधी गुणधर्म काय आहेत आणि त्याचं आपल्या निसर्गात स्थान काय हे आप याची संपूर्ण माहिती आपल्यासमोर यावी आणि त्याचं जतन व्हावं, हीच एक त्यामागची एक भावना आहे. त्यामुळे एक विनंती आहे, कोणी बऱ्याच जणांचे कमेंट असतात की आपण भाज्या विकता का किंवा आम्हाला भाज्या त्या पाठवाल का, तर कृपया कोणी असं विचारू नका, कारण ही भाज्या विकण्यासाठी किंवा विक्रीसाठी किंवा त्यांचं प्रमोशन करण्यासाठी नाही, तर या भाज्यांची माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी आणि त्याचं जतन व्हावं हीच एक त्यामागची प्रेमळ भावना आहे. त्यामुळे कृपया कोणीही त्याचं त्यातून गैरसमज काढू नका. तर आजची आपली चौथी जी रानभाजी आहे ज्याची माहिती आज आपण घेणार आहोत आणि त्या चौथ्या रानभाजीचं नाव आहे आडाळी. स्थानिक भाषेत त्याला आम्ही आडाळा म्हणतो. आराडा, आडाळा, दहान अशी बरीच मराठीमध्ये त्याला नावं आहेत आणि त्याचं शास्त्रीय नाव आहे tricholepis glaberrima. आणि याच भाजीची आज आपण माहिती घेणार आहोत आणि ती भाजी कशा प्रकारे येते, ती भाजीचे गुणधर्म काय आहेत, त्याचे औषधी गुणधर्म काय आहेत आणि ती भाजी कशी दिसते, ती भाजी कशा प्रकारे केली जाते याची आज आपण संपूर्ण माहिती या आजच्या भागात घेणार आहोत. तर आजची भाजी आपण पाहतोय आडाळी. तर आज आपण आजची आपली चौथी रानभाजी पाहतोय, ज्या भाजीचं नाव आहे आडाळी. मी मगाशी म्हटलं होतं की स्थानिक भाषेप्रमाणे त्याची वेगवेगळी नावं असू शकतात, पण ज्यावेळी आपण शास्त्रीय नाव मी तुम्हाला कमेंटमध्ये देतोय आणि सजेशन बॉक्समध्ये सुद्धा ते शास्त्रीय नाव देईन, जेणेकरून त्याची ओळख सर्वांना सोपी व्हावी हे त्याच्या मागचं भावना आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की स्थानिक भाषेत नावं वेगवेगळी असतात आणि त्यामुळे त्याची ओळख करणं खूप कठीण होऊन जातं. त्यामुळे शास्त्रीय नावसुद्धा भाज्यांची ओळख करताना आम्ही देत असतो आणि ते शास्त्रीय नाव आहे त्याचं tricholepis glaberrima. तर ही भाजी आज आपण पाहतोय आडाळी आणि बरीच मोठ्या प्रमाणावर इथे ही भाजी आलेली आहे. याची ओळख करण्याची पद्धत म्हणजे जमिनीकडून जवळपास फक्त वीस ते पंचवीस सेंटीमीटर ही भाजी आपल्याला आता वर आलेली दिसते. पानं अशा प्रकारे त्याला येतात आणि मागून सुद्धा त्याच्या शिरा आपण उठावदार पाहू शकतो आणि अतिशय लवचिक भाजी असते. म्हणजे ज्यावेळी आपण ही भाजी अशी तोडतो त्यावेळी सहज ती भाजी आपल्याला अशी तोडता येते आणि ती भाजी अशा प्रकारे येते. आणि महत्त्वाची म्हणजे अतिशय दुर्मिळ भाजी येते आणि ज्या प्रकारे आपण पाहू शकतो की भाजी ही जमिनीलगत आलेली आहे. आपल्याला दरवर्षी जर चाकायची असेल किंवा जर खायची असेल तर कुठेही आग लागला किंवा वणवा लागला तर वणवा विझवायची एक मोठी जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागेल, कारण ह्या बिया जमिनीवर अशा पडतात आणि त्या अशा पावसात उगवून येतात. ज्यावेळी वणवे लागतात किंवा मुद्दामून आग लावली जाते त्यावेळी त्या जळून खाक होतात आणि पुढच्या वर्षी पावसात भेटणारी भाजी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे आपण मानवी हस्तक्षेपामुळे नष्ट करत असतो. त्यामुळे ही एक प्रामुख्याने सर्वांनी काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आजची भाजी आहे आडाळी. अशा प्रकारे भाजी येते कोवळ्या तुऱ्यांची, म्हणजे असे कुटून आपण जे कोवळी जी पानं आपण भेटतात त्याचे आपण थेट चिरून चणाडाळ घालून आपण भाजी करू शकतो. अतिशय औषधी असणारी भाजी मज्जासंस्थेवर खूप प्रभावीपणे ही भाजी काम करते आणि बऱ्याच ठिकाणी कफ ज्यावेळी होतो त्यावेळी याचा मुळांचे जे चूर्ण आहे ते मधाबरोबर दिलं जातं. त्यामुळे ही भाजी अतिशय गुणकारी आहे. आणि मी बऱ्याच वेळा सांगतो की पावसात आलेल्या भाज्या नक्की सर्वांनी खाव्यात, कारण वर्षभरासाठी लागणारी जी आपली रोगप्रतिकारशक्ती आहे ती या भाज्यातून आपल्याला मिळत असते. आणि अशा प्रकारे ती भाजी येते. ओळखणं खूप सोपं आहे. थोडासा लालसर त्याचा एक दांडा असतो आणि हळूहळू ही बा भाजी मोठी होईल आणि अर्धा फूट वाढल्यानंतर त्याला नंतर तुरे येतील आणि त्याच्यातून जांभळ्या रंगाच्या फुलांची निर्मिती होईल आणि त्याच्यातूनच बीज निर्मिती होते आणि तेच बीज नंतर उन्हाळ्यात सुकतात पाऊस संपल्यानंतर आणि वाऱ्याबरोबर किंवा जनावरांच्या केसाबरोबर ती सगळीकडे पसरतात आणि त्याच्यातून नवीन झाडाची निर्मिती पुन्हा पावसात होते. तर ही भाजी आहे. आणि ही भाजी करण्याची एक सोपी पद्धत म्हणजे आपण थेट चिरून चणाडाळ घालून आपण कांदा चणाडाळ खोबरं घालून आपण भाजी करू शकतो. पुन्हा एकदा सांगतो, स्थानिक प्रभागाप्रमाणे भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. आम्ही कोकणात राहतो त्यामुळे खोबरं हे आमचं मुख्य पदार्थ प्रत्येक जेवणात असतो, त्यामुळे खोबरं आम्ही वापरतोच. प्रत्येक ठिकाणी ही भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. आणि या भाजीचं एक महत्त्वाचं म्हणजे ज्यांना मज्जासंस्थेचा त्रास आहे, ज्यांना कफ आहे, वात आहे, त्यांनी ही भाजी पावसात नक्की खावी. आणि एक म्हणजे उदासीनता घालवण्यासाठी आणि नवीन उत्साह संचारण्यासाठी ही भाजी खूप प्रभावीपणे काम करते. म्हणजे ग्लुकोजमुळे जशी एनर्जी आपल्या अंगात जशी येते तीच एनर्जी या भाजीमुळे आपल्याला भेटते. तर या भाजीची आज आपण माहिती घेतली आहे. त्या भाजीचं पुन्हा एकदा नाव सांगतो. स्थानिक भाषेत आम्ही त्याला आडाळी म्हणतो आणि बऱ्याच ठिकाणी त्याला आरा आडाळा, आराडा, दहानू अशी बरीच स्थानिक नावं आहेत. प्रत्येक प्रभागाप्रमाणे ही स्थानिक नावं वेगवेगळी असू शकतात. धन्यवाद.